नमस्कार, आज आहे दहा जून. अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत. तीस जूनपर्यंत ही कामं करणं अनिवार्य, अन्यथा आपल्याला पेन्शन मिळणार नाही. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. आता तीस जूनपर्यंत तुम्हाला पुढील कामे करायची आहेत. काय करायचं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचे आंदोलन एका साईडला सुरू आहे, त्याविषयीची अपडेट, तसेच देवेंद्रजी फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये काय माहिती दिली आहे याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाची बातमी ही आहे की माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन गुरुकुंज मोझरी विदर्भ अमरावती विभाग या विभागामध्ये चालू आहे आणि हे आंदोलन नसून बेमुदत उपोषण याला आपण म्हणू, बेमुदत उपोषण जे आहे तर ते त्यांनी केलेलं आहे. आणि काल आपण या विषयावरती सविस्तर व्हिडिओ बनवलेला होता आणि याला हजारो लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. होय, बऱ्याच लोकांचे आपल्याला फोन आले कमेंट्सच्या माध्यमातून आणि व्हॉट्सॲप देखील आपल्याला आलेले आहे. तर बऱ्याच लोकांनी बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा जारी केलेला आहे. अशा सर्व लोकांना जे आहे तर ते मनापासून धन्यवाद, कारण आपण सांगितलेली माहिती संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचत असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या विभागातील श्रोत्यांनी आपल्याला पाठिंबा जो आहे तर तो माजी राज्यमंत्री माननीय बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा जारी केलेला आहे. तर आजचा मुख्य उद्देश आहे की देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्याला तीस तारखेपर्यंत कोणती कामे करण्यासाठी जे आहे तर ते सांगितलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे का, तसेच मुख्यमंत्री कार्यालयाकडून तसेच सामाजिक न्याय विभागाकडून आपल्याला काही आदेश देण्यात आलेले आहेत. आता काय आहेत हे आदेश हे आपण सविस्तर पुढे पाहणारच आहोत. परंतु येत असलेला मुद्दा म्हणजे सहा हजार रुपये पगार वाढ. आता सहा हजार रुपये पगार वाढ होणार का, तर याविषयीची आपल्या विश्वसनीय सूत्रांकडून माहिती समोर येते की यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितजी पवार तसेच एकनाथजी शिंदे यांच्या सहा हजार रुपये पगारवाढ केली जाणार आहे. परंतु यासाठी एक महिन्यापूर्वी जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी प्रहार संघटनेची बैठक झाली असता त्यांनी कालावधी त्यांनी मागितला होता आणि त्याप्रमाणे प्रहार संघटनेने तसेच बच्चूभाऊ कडू असेल किंवा मग इतर आपल्या संघटनांनी त्यांना सहा महिने वेळ जो आहे तर तो दिला होता. परंतु सहा महिने वेळ दिल्यानंतर देखील सरकारकडून कुठलीही हालचाल न केल्या गेल्यामुळे आता प्रहार संघटनेने बेमुदत आंदोलन जे आहे तर ते सुरू केलेलं आहे. मला वाटते आपला विषय थोडा वेगळा होतोय, परंतु हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्यासाठी कुणीतरी लढत आहे, कुणीतरी आपल्यासाठी काहीतरी काम करत आहे आणि त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणं हे आपलं एक प्राथमिक कर्तव्य आहे. त्यामुळे देव माणूस बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन आहे तर ते नक्कीच यशस्वी येईल, न यशस्वी होईल आणि त्यांना सरकारकडून काही ना काही ज्या आपल्या मागण्या आहेत, नवीन सतरा मागण्या आहेत, याआधी सरकारने आपल्या पूर्ण अठरा मागण्या ज्या आहेत तर त्या पूर्ण केलेल्या आहेत, परंतु अधिक ज्या गरजेच्या मागण्या आहेत जसं की सहा हजार रुपये पगारवाढ असेल आणि इतर शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल आणि इतर ज्या मागण्या आहेत मुख्य मागण्या, तर त्या सतरा मागण्या घेऊन आता प्रहार संघटनेने जे आहे तर ते आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनाचं तीव्र स्वरूप जे आहे तर ते बारा तारखेनंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे. बारा तारखेनंतर अशी माहिती समोर येते आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन जे आहे तर ते प्रत्येकाच्या घराघरातून या आंदोलनाचे पडसाद उमटणार आहे, अशी माहिती प्रहार संघटनेकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. की आत्तापर्यंत म्हणजेच आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत तोपर्यंत बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाची कुठलीही दखल सरकारच्याद्वारे घेतल्या गेलेली नाही. त्यामुळे आता पुढे सरकार यावरती काय करणार, तसेच बच्चूभाऊ कडू तसेच आपले जे इतर पन्नास ते साठ जे मुख्य कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील आमरण उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे, तसेच ते देखील आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर असे बच्चूभाऊ कडू तसेच त्यांचे सवंगडी यांना सरकार आता काय निर्णय देणार, कुठलं शिष्टमंडळ पाठवणार हे आपल्याला आता बघायचं आहे. आपण प्रार्थना करू शकतो की त्यांचं जे आंदोलन आहे ते नक्कीच यशस्वी हो आणि आपल्याला सहा हजार रुपये सर्वांना लाभ मिळो, तसेच इतर ज्या योजना आहेत, इतर ज्या मागण्या आहेत त्या देखील पूर्ण हो. आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की देवेंद्रजी फडणवीस तसेच सामाजिक न्याय विभागाकडून आपल्याला तीस जूनपर्यंत कोणती कामे करायची आहेत, तर बघा तीस जूनपर्यंत आपल्याला पुढील कामे करायची आहे. जर आपण अद्यापही हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये सबमिट केला नसेल तर ताबडतोब तो दाखला कुणाच्या तरी मदतीने किंवा स्वतः तहसील कार्यालयाला भेट देऊन तुम्हाला सबमिट करायचा आहे. कारण याआधीच आपण याविषयीची माहिती वारंवार सांगितली होती. आता काही न्यूज अशा सोशल मीडियाला चालू आहेत की जर आपण डी बी टी केली असेल किंवा आत्ताच आपण ओ टी पी व्हेरिफिकेशन केलं असेल तर हयातीचा दाखला देण्याची काहीही आवश्यकता नाही किंवा द्यावा लागेल का, असा मेसेज बऱ्याच श्रोत्यांनी आपल्याला विचारलेला आहे. तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो, जरी आपल्याला कुणी असा सल्ला देत असेल की तुम्ही हयातीचा दाखला देऊ नका, परंतु असं कुठेही सरकारने जारी केलेलं नाही की तुम्हाला हयातीचा दाखला जर तुम्ही ओ टी पी व्हेरिफिकेशन केलं असेल तर द्यायचा नाही, असं कुठेही सरकारने किंवा कुठल्याही जी आरमध्ये याचा उल्लेख केलेला नाही. त्यामुळे शक्य असेल तेवढ्या लवकर कुणाच्या तरी मदतीने, म्हणजे असं नाही की तुम्ही स्वतः जावं हे काही कंपल्सरी नाही, कारण प्रत्येक लाभार्थी प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य नाही. बरेच दिव्यांग लाभार्थी आहेत, वृद्ध लाभार्थी आहेत, तर त्यांनी कुणाच्या तरी मदतीने जर तो दाखला तहसील कार्यालयापर्यंत पोहोचवला किंवा योग्य त्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवला तर निश्चितच तुमच्या फाईलला तो दाखला ॲड केला जाईल. तसेच महाराष्ट्र शासनाने जानेवारी महिन्यापासून जे डिटेल्स अपडेट करण्यास सुरुवात केलेली आहे, संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना व इतर निराधार योजना, तर हे जे डिटेल्स अपडेट करण्यास सुरुवात केलेली आहे तर तुम्ही हयातीचा दाखला देखील दिल्यानंतर ते तुमच्या डिटेल्ससोबत तुमचा हयातीचा दाखला देखील अपडेट करणार आणि तो दाखला साधारणतः एक ते दीड वर्ष तो चालेल. पुढे परत तुम्हाला एक वर्षांनी किंवा जर सरकारने आदेश दिला तर सहा महिन्यांनी किंवा दीड वर्षांनी परत तुम्हाला दाखला देणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे शक्य असल्यास लवकरात लवकर तहसील कार्यालयामध्ये आपले हयातीचे दाखले जमा करण्याची शेवटची जी तारीख आहे त्याच्या आधी तुम्हाला आता जमा करा लागणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका. तर बच्चूभाऊ कडू यांचं जे आंदोलन चालू आहे तर त्यांनी सरकारला काही माहिती देखील दिलेली आहे की जर तुमच्याकडे पैसा नसेल तर एक कंपनी आहे आणि ती कंपनी महाराष्ट्र शासनाला कर्ज देऊ इच्छित आहेत, तर त्या माध्यमातून तुम्ही कर्ज घेऊन दिव्यांगांना तसेच शेतकरी बांधवांना जे आहे तर ते कर्जमाफी देऊ शकता. तसेच इतर सरकारने विचारलेल्या प्रश्नांवर देखील प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून माजी राज्यमंत्री तसेच दिव्यांगांचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी जे आहे तर ते उत्तरे दिलेली आहेत. त्यांची प्रेस कॉन्फरन्स आपण याआधी देखील तुम्हाला दाखवली आहे आणि त्यांनी काय सांगितलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. आता आपण बघूया की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काय सांगत आहे.
आहे. सातशे दहा प्रवासी त्याच्यामध्ये चाललेले आहेत, ज्याच्यामध्ये दीडशेच्या वर महिला आहेत. ऐंशी टक्क्याच्या वर प्रवासी हे चाळीस वर्षापेक्षा कमी असे तरुण प्रवासी त्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि भारताचा गौरव, छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरव आणि प्रेरणा याकरता ही सगळी तरुणाई चाललेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी चांद्यापासनं बांद्यापर्यंत आणि गडचिरोलीपासनं गडहिंग्लजपर्यंत जवळजवळ सर्व भागातले प्रवासी या ट्रेननी प्रवास करतायत. एक प्रचंड उत्साह आपला इतिहास, शिवरायांचा इतिहास जाणून घेण्याकरता या ठिकाणी दिसतो आहे. मला असं वाटतं या अतिशय चांगली ट्रेन सुरू केल्याकरता मी भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि आमचे आपले भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचे मनापासून आभार मानतो. मैं सबसे पहले सभी को शिवराज्याभिषेक दिवस की बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं. तीन सौ इक्यावन साल पहले आज ही के दिन स्वधर्म, स्वराष्ट्र, स्वभाषा इस प्रकार की त्रिसूत्री को लेकर हिंदवी स्वराज की स्थापना छत्रपति शिवराय ने की थी और ऐसे पवित्र दिन पर भारत सरकार के माध्यम से भारत गौरव यात्रा ट्रेन, जिसमें छत्रपति शिवाजी महाराज सर्किट आज शुरू किया गया है. पांच दिन छत्रपति शिवाजी महाराज की जो प्रेरणा स्थली है, चाहे फिर वो स्वराज की राजधानी रायगढ़ हो या फिर उनकी जन्मस्थली शिवनेरी हो, ऐसे कई जगह पर हमारे प्रवासियों को लेकर जाएगी. मैं प्रधानमंत्री मोदी जी का और रेलवे मंत्री अश्विनी वैष्णव जी का बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं कि हमारी प्रेरणा और हमारी गौरव, ये दोनों को एक प्रकार से उजागर करने वाली, पुनर्स्थापित करने वाली और हमारी तरुणाई को प्रेरणा देने वाली इस ट्रेन को आज शुरू किया गया है. अभी अभी हमने हरी झंडी दिखाकर इसको रवाना किया है.
देखिए, पहले ही विजिट में पूरी ट्रेन फुल है. सात सौ दस प्रवासी इसमें प्रवास कर रहे हैं, डेढ़ सौ से ज्यादा महिलाएं हैं और सबसे खुशी की बात यह है कि अस्सी प्रतिशत से ज्यादा प्रवासी चालीस साल के नीचे के हैं. मतलब जो तरुणाई अपना इतिहास और अपना गौरव देखना चाहती है, वो इसमें प्रवास कर रही है.
प्रधानमंत्री ग्यारह ग्यारह साल कार्यकाल को हो गया है, उनको एक दो चार कुछ कहेंगे, क्योंकि इस वक्त विपक्ष लगातार टिप्पणी कर रहा है कि बीजेपी ग्यारह साल में
देखिए, ये ग्यारह साल विकास के ग्यारह साल है, ये भारत गौरव के ग्यारह साल है, ये भारत को नई ऊंचाई पर ले जाने वाले ग्यारह साल है, ये भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी.